नमस्कार शेतकरी बंधूंनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्यांच्या कापसाच्या भावाबाबत महत्त्वाची बातमी आलेली आहे. भारत सरकारने एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून कापूस आयातीवर अकरा टक्के शुल्क वाढवलेले आहे. त्यामुळे कापसाच्या भावामध्ये शंभर रुपयापासून दोनशे रुपयापर्यंतची वाढ मागील दोन दिवसात झालेली आहे. हे आयात शुल्क असेच कायम राहिले तर कापसाच्या भावामध्ये सहा ते दहा टक्क्यापर्यंत वाढ होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. या वाढीमागचे कारण आपण जाणून घेण्यापूर्वी त्याची पार्श्वभूमी लक्षात घेऊया. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेने भारतातील कापूस व कापसावर आधारित जी उत्पादने आहेत त्यांच्या अमेरिकेतील आयातीवर पन्नास टक्के टॅरिफ लावलेला होता. त्याचे कारण देताना अमेरिकेने असे सांगितले होते, भारत हा रशियाकडून कच्चे तेल मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहे, त्यामुळे रशियाला युक्रेनच्या युद्धामध्ये अप्रत्यक्षपणे आर्थिक पुरवठा मोठ्या प्रमाणात होत आहे. कारण इतर सर्व जगाने युरोपियन कंट्रीसहित रशियाशी व्यापारी संबंध तोडलेले आहेत आणि भारत हा इतर सर्व देशांच्या विरोधात वागत आहे अशी अमेरिकेची भूमिका होती. अमेरिकेने ही टॅरिफ वाढ केल्यामुळे भारतातील कापड उद्योगावर मोठ्या प्रमाणात संकट निर्माण झाले होते, कारण त्यांचे कापड व कापडावरील जी उत्पादने आहेत यांचा भाव अमेरिकेमध्ये पन्नास टक्के टॅरिफ लावल्यामुळे चीन व बांगलादेश यांच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात वाढले होते व याचा परिणाम त्यांच्या उद्योगावर झालेला होता. यामुळे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया व तमिळनाडू स्पिनिंग असोसिएशन यांनी भारत सरकारकडे आयात शुल्क कमी करण्यासाठी वारंवार मागणी केलेली होती. भारतानेही अमेरिकेच्या या टॅरिफ वारवर प्रत्युत्तर म्हणून अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क मागे घेतलेले होते. त्यामुळे कापड उद्योगाला मोठ्या प्रमाणात मदत झाली, परंतु भारतातील शेतकऱ्यांच्या कापसाचे भाव पडले. ही मुदतवाढ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपल्यामुळे भारताने पूर्ववत कापसावरची अकरा टक्के आयात शुल्क परत वाढवली आहे. त्यामुळे ही कापसाच्या भावाची वाढ आपल्याला दिसून येत आहे. हे आयात शुल्क अशाच प्रकारे कायम राहिले तर पुढील काळात सहा टक्क्यापासून दहा टक्क्यापर्यंत कापसाच्या भावात वाढ होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. सी सी आयने सुद्धा शेतकऱ्यांकडून हमीभावाने जे जो कापूस खरेदी केलेला होता तोही कापूस भारत सरकारला व्यापाऱ्यांना विकताना चांगल्या भावाने विकता येणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे जो कापूस उपलब्ध आहे त्या कापसासही शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे भाव मिळणार आहे. हा भाव सात हजार दोनशेपासून आठ हजार दोनशेपर्यंत सद्यस्थितीत आहे, परंतु यात आणखीनही वाढ होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांकडे कापूस आणखीनही आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी ठरणार आहे. धन्यवाद.